जर तुम्हाला एखादा प्लॉट घ्यायचा असेल किंवा एखादी जमीन जर घ्यायची असेल आणि त्याचा तुम्हाला व्यवहार करायचा असेल, त्या व्यवहार करताना तुम्हाला त्या सरकारी कार्यालयाचे कमीत कमी महिना तर नाही तर चार ते पाच महिने तुम्हाला त्या ठिकाणी चकरा मारावं लागतात, त्या पाया चपला घासायला लागतात, त्यानंतर हा सगळा व्यवहार कंप्लीट होतो. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये आगळं अ, प्रकार घडलेला आहे. आपण जर तर अ, जे सध्याचे खासदार आहे अ, संदीपान भुमरे आणि अ, प पैठणचे आमदार जे आहेत विलासबापू भुमरे यांच्या ड्रायव्हरचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्यांच्यावर जर पाहिलं आपण तर त्यांनी अ, अडीचशे अडीच एकर जमीन जी आहे त्यांच्या नावावर अ, करण्यात आलेली होती आणि हा सगळा व्यवहार जो होता हा व्यवहार अवघ्या खाली तेवीस ते अ, पंचवीस सेकंदामध्ये झालेलाचा प्रकार जो आहे ते एम I am पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हा समोर आणलेला आहे. नेमकं तुम्ही आज अ, ब- सखोल तुम्ही प्रेस घेतली, सगळं सांगितलंय, नेमकं हे प्रकरण काय आहे की जमीन वाढली कशी नेमकं?
नाही, वाढली म्हणजे त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये पाच पाचशे रुपयाचे दोन बॉन्ड घेतले होते. जे आमदार अ, आहे अ, त्यांचा एक खूप जवळचा कार्यकर्ता आहे तोगे म्हणून, त्यांनी ते बॉन्ड विकत पाच पाचशे रुपयाचे दोन बॉन्ड घेतले. त्याच्यानंतर त्या बॉन्डवर त्यांनी हिबानामा करून घेतलं आणि ते हिबानामा केल्यानंतर त्यांनी फक्त नोटरी करून घेतली आणि ते सगळं एक पाचशे रुपयाचा डॉक्युमेंट, हे जे डॉक्युमेंट आहे पाचशे रुपयाचा जे फक्त नोटरी केलेलं आहे, ते सिटी सर्वे ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी अप्लाय केलं की याच्या आधारावर आम्हाला पी आर कार्ड करा. आता नियमाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीमध्ये अ, फक्त बॉन्ड पेपरवर हिबानामाच्या आधारावर हे ट्रान्सफर होऊ शकत अ, नाही. त्याला स्टॅम्प ड्युटी भरणं आवश्यक होते. किती स्टॅम्प ड्युटी? साडेसहा कोटी रुपये जे सरकारला मिळायला पाहिजे होती. पण नेते होते, मग त्याच्या मागे हे ड्रायव्हरच्या मागे जे आहे ना तो खूप मोठे नेते अ, होते, तर त्यांचा प्रेशर होता म्हणून त्यांनी काही न बघता रात्री अकरा वाजता, रात्री अकरा वाजता याच्यामध्ये टाईम असतं हा की किती वाजता हे नोटीस डाउनलोड करण्यात आली होती आणि किती सेकंदामध्ये ते अपलोड करण्यात आली होती आणि किती सेकंदामध्ये ते डाउनलोड करण्यात आली होती.
की सेकंद किती होते?
काही पंधरा सेकंड ती चार सेकंड असं अ, होतं उसमें की त्यांनी ते सोबत बसले असेल. रात्री अकरा वाजता कोण काम करतं? बघा आमच्या सिटी सर्वे ऑफिसचे किती प्रामाणिक अधिकारी आणि कर्मचारी आहे रात्री अकरा वाजता. आणि दुसरी नोटीस जी आहे दोन हजार चोवीसची तर किती वाजता? संध्याकाळी सात वाजता. ऑफिस बंद किती वाजता होतो? मग त्याच्यानंतर बंद खोलीमध्ये किंवा त्यांच्या घरी जाऊन रात्री अकरा वाजता तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करतात. हे सगळे डॉक्युमेंटमध्ये स्पष्ट दिसून येतं आपल्याला.
बरं, अ, तुम्ही सांगितलं की आ- जी अ, अडीच एकर जमीन आहे ही दीडशे कोटीची आणि त्यानंतर एकदमच वाढली सहा एकर, म्हणजे पुढे पूर्ण टोटल झाली साडेआठ एकर ही जमीन आहे. नेमकं हा व्यवहार जो आता हा तुम्ही समोर आणलाय, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की ह्या बॉन्डवर तसं होऊ शकतं का?
नाही, कोणत्याही नियमामध्ये ते बसत नाही. पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर, तोही नोटराइज्ड, काही ब्लड रिलेशन नाही आहे. हिबानामा म्हणजे असंच त्यांनी केलेलं आहे. लिहून घेणारा कोण आहे? तर ते हैदराबादच्या तो कोणती सालारजंग होते ना, त्यांच्या ते बोगस सालारजंग होते, त्याचा ड्रायव्हर आहे. हा, हा, त्यांनी लिहून दिला आणि इकडचे जे सालारजंग आहे आमदार आणि खासदार साहेब त्यांच्या ड्रावावर त्यांनी लिहून दिलेला घेणारा आहे. तर कोणत्याही नियमामध्ये हे बसत नाही, पण जेव्हा मोठे नेते असते सगळं नियम कशा प्रकारे मोडण्यात येते हे याच्यातून स्पष्ट होतं. इन्क्वायरी झाली तर आपल्याला कळेल की फक्त हेच नेते नाही आहे, एक कोणता अजून एक मोठा नेता होता की ज्यांनी ज्या दिवशी पी आर कार्ड तयार करण्यात आलं होतं त्या दिवशी दुपारी त्याला फोन केलं होतं आणि सांगितलं होतं की आज रात्रीपर्यंत मला पी आर कार्ड पाहिजे आणि त्या फोनच्या आधारावर त्यांना एक एकर जागा फुकटात मिळणार मिळणार होती.
बरं, आता तुम्ही सांगितलं फोन आला, फोन आले, मंत्र्याचा फोन येतोय आणि मग एवढं कामाला गती येते. ही कामा फोनमुळे गती येते का काही देवाणघेवाणमुळे गती येते?
स्वाभाविक आहे ना, स्वाभाविक आहे की देवाणघेवाण आणि नेत्यांचं जे प्रेशर आहे, सरकारमध्ये बसलेले लोक नाही तर चला तुम्हाला ट्रान्सफर करून टाकतो, तुम्हाला सस्पेंड करून टाकतं, हे जे धमकी देणारे अशा प्रकारचे जे धंदे सुरू आहे ना आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू आहे. असं नाही आहे की माझ्या शहरामध्ये काही वेगळं प्रकरण झालेलं आहे, खूप सारे शहरामध्ये, पण दुर्दैवाने कोणीही काढत नाही. मी काढण्याची हिंमत करत आहे. पालकमंत्र्याच्या बाबतीत मी हिंमत केलेली आहे, सगळे डॉक्युमेंट्स पुरावे दिलेले आहे, तो आरामाने फिरत आहे. आता याच्या बाबतीत ही काय होणार काय नाही होणार मला माहीत नाही आहे, पण कमीत कमी प्रामाणिकपणे मी हिंमत दाखवून हे सगळं बाहेर काढत आहे ना.
नाही, खूप खूप तुमचं अभिनंदन, कारण की तुम्ही ही खूप मोठं प्रकरण तुम्ही समोर आणताय. मात्र याला ह्या कालावधी किती लागला असं समजा ह्या सगळं प्रोसिजर करण्यासाठी? हा
मला हे जे तुम्ही बघितलं ना की कोणत्या दिवशी त्यांनी ॲप्लिकेशन केले, दुसऱ्याच दिवशी त्याचा फेर झाला हं आणि त्या नोटीस अपलोड करून ते पी आर कार्ड तयार झाला. हे सगळं डॉक्युमेंट जे आहे ना, हे डॉक्युमेंट्समध्ये डेट सहित येतं की कोणत्या दिवशी फेर झालेला आहे, किती वाजता झालेला आहे, हे सरकारी सरकारी महाराष्ट्र सरकारच्या डॉक्युमेंटवर हे सगळं दिसून येतं. मला काही जास्त बोलण्याची आवश्यकता नाही आहे, पण माझी अपेक्षा कुणाकडून करू मी? या सरकारकडून करून का हं की ज्याचे लोकच हे धंदे करत आहे, पोलिसांकडे करून क्या जे आजपर्यंत थातूर मातूर असा इन्व्हेस्टिगेशन करत आहे, एफ आय आर रजिस्टर करत नाही आहे. त्या सिटी सर्वे ऑफिसरला बोलून त्यांना विचारायला पाहिजे होतं की बाबा हे पाचशे रुपयाच्या जागेवर बॉन्ड पेपरवर हां तू कोणत्या कायद्याप्रमाणे, ते बोललं असतं की नाही ते इलिगल केलेलं आहे आम्ही सगळं, कारण ते आम मंत्र्यांचा आणि आमदारचा खासदारांचा प्रेशर होता म्हणून.
बरोबर. हा कोट्यवधीचा व्यवहार जो आहे हा पाचशे कोटी म्हणजे एवढा मोठा कोट्यवधीचा व्यवहार जो आहे हा काही सेकंदामध्ये पंधरा सेकंदात पंचवीस सेकंदात होतो.
पाचशे कोटी
मात्र सरकारी कामकाज एखादा जमीन प्लॉट जर घ्यायचा असेल तर कमीत कमी त्या ठिकाणी अधिकारी नसतो, त्या ठिकाणी सर्वसामान्यांना त्यांनी चार चक्रा मारावा लागतात, चक्रा मारावा लागतात.
महिनो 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 चक्रा मारावं लागतं आणि तो महिना चक्रा मारल्यानंतर ह हा तुम तुम्हाला टेबलच्या खाली त्यांना पॅकेट द्यावं लागतं म्हणून ते काम होतं. आणि अशा प्रकारचे धंदे करणाऱ्या रात्री अकरा वाजता सरकारी अधिकारी कर्मचारी रात्री अकरा वाजता बंद दरवाजामध्ये हे सगळे धंदे करत आहे. हे याच्यातून एक प्रकरण आम्ही बाहेर काढलेलं आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही असं असं असे बोलता बोलता सांगितले त्या ठिकाणी ता ताबा करण्यासाठी काही गुंडसुद्धा गेले, त्या आमदाराची गुंडसुद्धा त्या ठिकाणी गेलेली होती. नेमकं त्या ठिकाणी हे प्रकरण समोर कसं नाही आलं? एवढं मोठं प्रकरण होतं आणि ते एवढं सगळं होतं,
सगळ्यांना माहीत आहे, आता पोलिसांनाही माहीत आहे की त्या रात्री आमदारांनी किती गुंडांना पाठवले होते ते जागेचा ताबा घेण्यासाठी आणि त्या रात्री दोन वाजता कोणता डी सी पी तिथे आलं होतं, कोणते पोलीस स्टेशनचे स्टाफ तिथे आले आले होते, त्यांच्या नोटबुकमध्ये ते सगळं लिहिलेलं असेल. हं? आता त्यांना सगळ्यांना माहीत आहे की कशा प्रकारे ताब्या घेण्यात घेण्यात आलेला आहे, कशा प्रकारचे बोगस डॉक्युमेंट्स तयार करण्यात आलेला आहे. पण काय आहे की सगळ्यांना भीती याचीच वाटती ना की आपल्याला ट्रान्सफर करून टाकेल, आपल्यावर कारवाई करेल, आपल्याला सस्पेंड करेल, मग कशाला करायचं, गप्प बसायचं.
मग म्हणजे ते डी सी पी आहेत का?
नाही तर ट्रान्सफर झालेलं आहे.
बदली झाली समजा त्यांची, बरोबर आहे. म्हणजे अ, त्यांची बडतरीने बदली झाली का फक्त बदली झाली?
मला माहीत नाही आहे आता ते. एक तर स्पष्ट सांगतो की जे एम आय डी सीचं प्रकरण असू द्या किंवा जे कलेक्टर ऑफिसच्या वर्ग दोनची जागा जे होती, जे अधिकाऱ्यांनी ते केलं होतं त्यांना बढोतरी देण्यात आलेली आहे आणि त्यांना खूप प्राईम पोस्ट देण्यात आलेली आहे.
प्राईम पोस्ट देण्यात आलेली. नक्कीच. माझा शेवटचा प्रश्न आहे इम्तियाज जलील साहेब, अ, आता तुम्ही हे सगळं प्रकरण समोर आणलं, आता अपेक्षा काय?
अपेक्षा कुणाकडून काही नाही आहे, ऊपर वाले से बस अपेक्षा है कि ऊपर वाला आ, कुछ तो भी कर दें करके, वरना ये सरकार से क्या अपेक्षा करेंगे. कुणाकडून अपेक्षा करा तुम्ही सांगा मला. हा, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ का, ते म्हणतील की अरे माझा माणूस पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे ना. उपमुख्यमंत्री सांगतील अरे माझी तर पुरी टीम याच्यामध्ये सामील आहे ना. मग एजन्सीजकडूनही उत्तर असं मिळतं की आम्हाला सँक्शन, आम्हाला सरकारकडून सँक्शन घ्यावं लागतं, त्याच्यानंतरच आम्ही इन्क्वायरी करणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काय आहे, कमीत कमी मला या गोष्टीचा संतुष्ट आहे जेव्हा सगळं लोक गप्प बसलेले आहे, इम्तियाज जलील हिंमत दाखवून हे सगळं प्रकरण बाहेर काढत आहे.
नक्कीच खूप खूप तुमचं तुमच्या कार्याला यश मिळो. अ, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर एवढं मोठं प्रकरण समोर आणण्यात आलेलं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की अपेक्षा हीच आहे की या सरकारकडनं मला, ह्या मंत्र्याकडनं काही अपेक्षा नाही, ते करतील का हे प्रकरणाबद्दल. मात्र अ, उपरवाले पे भरोसा आहे मुझे आणि देवावर त्यांनी सगळं ढकललं. मात्र आता हे प्रकरण समोर येईल का, नेमकं संबंधित हा जो करार आणि याच्यावर कारवाई होईल का, हे देखील तेवढंच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.